सामाजिक कार्यकर्ता तथा शिवसेना विभाग प्रमुख श्रीनिवास यादव यांनी चैतन्यनगर येथील शिवमंदिरावर बॅनरबाजी विरुद्ध पालिका प्रशासनाला व बॅनर बहादरांना तेथे बॅनर न लावण्यास विनंती केली. AMK news channel, Nanded.
तर हा पवित्र श्रावण महिना चालू असून अनेक भाविक या श्रावण मास निमित्त शिवमंदिर चैतन्य नगर येथे दर्शनाला येतात. पण कुठंतरी भाविकांच्या मन दुखायसारखे कारस्थान येथील काही समाजसेवक म्हणा, राजकीय लोक म्हणा, हे बॅनरबाजी करून करत आहेत. भाविकांची श्रद्धा ही शिवजींवर असल्यामुळे ते महादेव मंदिरात नेहमी येतात आणि इथे काही पूर्ण मंदिराला झाकून टाकलेलं आहे. एवढी बॅनरबाजी केली की ते मंदिर अक्षरशः दिसत सुद्धा नव्हतं. त्याबद्दल मी रितसर महानगरपालिकेशी संपर्क साधला व त्यावर महानगरपालिकेने तात्काळ कारवाई केली. त्यानंतर काही बॅनर देखील हटवण्यात आलेत. आपण पाहू शकता मंदिराच्या स्थिती पाहू शकता की सध्याच्या स्थितीला तिथे फक्त एक महाप्रसादाचं बॅनर आहे, ते मंदिराचं आहे, राहू द्या. पण कुठल्याही राजकीय लोकांनी आपली स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी कृपया या मंदिराला झाकू नका. आपली राजकीय पोळी भाजायला आपल्याला भरपूर जागा आहे. मंदिराला कुठंतरी तुम्ही झाकू नका, लोकांच्या भावना दुखू नका. भाविक इथे फार मोठ्या श्रद्धेने येतात. तर माझी विनंती आहे कृपया सर्व मंडळींना की आपण मंदिराला न झाकता आपण दुसऱ्या जागी कुठेही बॅनर लावा, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. एक सामान्य भाविक म्हणून माझी कळकळीची नगरपालिका प्रशासनाला पण विनंती आहे आणि बॅनरबाजी करणाऱ्यांना पण विनंती आहे की आपण मंदिराचा तेवढा भाग सोडला पाहिजे, लोकांच्या भावनेला जपलं पाहिजे आणि यापुढे तिथं कोणीही बॅनर लावणार नाही अशी अपेक्षा बाळगतो. नगरपालिके प्रशासनानेही तिथं कोणी बॅनर लावल्यास तात्काळ कडक कारवाई करावी ही विनंती.
श्रावण मास निमित्त व येणाऱ्या गणेशोत्सवानिमित्त सर्व भाविकांना हार्दिक शुभेच्छा.